हे छावा कामगार युनियननी दिलेलं पत्र. छावा कामगार युनियननी हे पाच जून दोन हजार पंचवीस म्हणजे आजपासून पाच महिने आधी हे पत्र छावा कामगार युनियन महाराष्ट्र राज्य, दिनकर कोतकर त्याचे अध्यक्ष यांच्या सहीसह त्यांच्या लेटर हेडवर माननीय सह जिल्हा निबंधक वर्ग एक आणि मुद्रांक जिल्हाधिकारी साहेब या दोघांना हे पत्र लिहिलेलं आहे. आणि त्या दोघांना लिहिलेल्या पत्रात हवेलीमधील खरेदी खत दहा नऊ हजार अठरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस बाबत, म्हणजे आत्ता पार्थ पवारचं जे प्रकरण आलेलं आहे, पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील यांच्या ॲमिडिया कंपनीनी ती कोरेगाव पार्कमधली जी चाळीस एकर जमीन हडपण्याचा प्रय प्रकार केला, म्हणजे ती व्यवहार केला तो जो काही, त्याबद्दलचा स्टॅम्प ड्युटी कशी बुडवली गेलेली आहे, एकवीस कोटीच्या ऐवजी पाचशे रुपयामध्ये हे नोंदवलं गेलं आहे, असं पत्र पाच जूनला पाच महिन्यांपूर्वी पुण्याच्या जिल्हा निबंधक वर्ग आणि मुद्रांक जिल्हाधिकाऱ्यांना हे छावा संघटनेने लिहिलेलं पत्र आहे. आता अजितदादा पवार हे प्रशासनावरती प्रचंड पकड असलेले, सकाळी सहा वाजेपासून जनतेची कामं करणारे आणि पुण्याचे पालकमंत्री अनेक वर्षापासून असलेले, यांना पुण्याच्या मुद्रांक जिल्हाधिकाऱ्यांना असं असं पत्र लिहिलंय हे माहितीच नव्हतं, याच्यावरती कोणी विश्वास ठेवायचा? या अजित पवारांच्या वक्तव्यावरती लोक आता टिंगलटवाळी करतायत बाहेर सोशल मीडियावरती. ते असं म्हणतायत की आम्ही साधं मटण आणायला गेलो तरी घरी फोन करून दोनदा विचारतो की खरंच एक किलो आणू का दीड किलो आणू, आणि इथं पोरगं तीनशे कोटीचा व्यवहार करून बसलं आणि पप्पांना माहितीच नाहीये. आणि हे यांच्या प्रशासनाला पाच महिन्यापूर्वी आलेलं पत्र हेही यांना माहीत नाहीये, पालकमंत्री असून सुद्धा. सोडलं पाहिजे मंत्रीपद जर माहीत नसेल तर.